Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे तीन ऑक्टोंबर. तर आज थोडंसं लेट लेटच कामं माझी होत आहेत, कारण आता सणवार झालेले आहेत. तर आज ना खूप आळस आलेला होता, वाटत होतं आता दररोज आपली एक वेगळी धावपळ चालू होती. जवळजवळ महिना दीड महिना झाला दररोज काहीतरी काही आपली धावपळ सुरूच होती. पण आता थोडंसं रिलॅक्स वाटत आहे, धावपळ संपलेली आहे असं वाटत आहे. पण दीपावली होईपर्यंत आपली धावपळ संपणार नाही. आता एक चार दिवस आपल्याला रिलॅक्स वाटेल, त्यानंतर मग परत आपल्याला दीपावलीची धावपळ ही सुरू असते. आणि हो, पावसाचा खूप गोंधळ झालेला, खूप पाऊस आहे इकडं. असं वाटत होतं की आता पाऊस गेला आणि छान वातावरण झालेलं आहे, पण नाही, मला वाटते दीपावली करूनच हा पाऊस जाणार की काय. म्हणजे असं म्हणतात की दीपावलीचा दिवा बघून पाऊस जाईल, तसं असेल कधी कधी होत असतं. म्हणजे तीन चार वर्षाखाली पण असं झालेलं होतं की दीपावली जोरदार पाऊस होता आणि आता पण तसंच झालेलं आहे. इकडे बघू शकता, हे जे तांब्याचं हंडा आहे ना ते मी छान क्लीन करून घेतलेलं आहे. म्हणजे मी बाहेरच फिल्टरचं पाणी यामध्ये भरून ठेवलेलं होतं आणि खूप सारं म्हणजे एक तीन चार दिवसाचा गॅप झाला की लगेच हिरवळ त्याच्यावरती होते, म्हणजे एक हिरवी परत जमते आपण जेव्हा पितांबरी किंवा भैया पावडरने क्लीन करतो. क्लीन केलं तर एकदम सोन्यासारखी चमक येते, पण नंतर तसंच होतं ते. तर काही नाही, तीन चार दिवसाच्या नंतर मी क्लीन करत असते आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसते, म्हणजे एक तीन चार दिवस तरी हे अशी चमक बनून राहावी. आता हे जे फिल्टरचं पाणी आहे या डब्यामधलं सगळं यामध्ये मी ओतलेलं आहे आणि दिनेशला आणायला सांगितले दुसरं पाणी, म्हणजे या कॅनमध्ये मी भरून ठेवते आणि जसं लागेल तसं या हंड्यामध्ये भरून मी इथं ठेवत असते. म्हणजे असं म्हणलं जातं की तांब्याच्या हंड्यातलंच पाणी प्यावं, मग ते कॅनमधलं डायरेक्ट घेत नाही. जेव्हा येते बॉटल तर कॅनमध्ये ओततो आणि त्यामधलं मी हंड्यात ओतते, म्हणजे हे उलाढाली सुरूच असते. तर हंड्यात ओतलेलं आहे पाणी आणि कॅन रिकामं करून ठेवले, म्हणजे आता नवीन बॉटल आणल्यानंतर त्यामध्ये वतण्यासाठी झाकून हंडा इथंच ठेवलेला आहे. आणि इस्त्री वगैरे मी काही काढलेली नाही, कारण दुसऱ्या दिवशी मी इस्त्री केलेली होती, आणखीन थोडेसे कपडे राहिलेले आहेत, त्या दिवशी झालं नाही पूर्ण, फक्त शर्ट शर्ट केले आणि पॅन्ट राहून गेलेले आहेत. तर बघूया आता आज झालं तर आज काढणार, नाही तरी उद्या, कारण आज ना खरंच खूप आळस आलेला आहे, मला काहीच करावं वाटत नाही. असं म्हणतात की सणवार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप आळस येतो, तसंच झालेलं आहे. मला आज कुठलंच काम करायचं मन नाही आहे, म्हणून आज मी रुटीनलाही थोडंसं लेटच सुरुवात केलेली होती. म्हणजे मॉर्निंगला थोडंसं लेट उठणं, लेटच सगळी कामं माझी झालेली आहेत. आणखीन घट वगैरे मला काढायचं आहे, पण अगोदर मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे बाबांचं लवकर आवरतं, मग म्हटलं त्यांचं आवरजेपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर आज मी तूप दोडक्याची भाजी बनवत आहे. म्हणजे आता खूप दिवस झालं सगळ्यांचे उपवास आहेत, म्हणजे आठ नऊ दिवसाचा उपवास झाल्यानंतर काहीतरी साधं सिंपल हलकं फुलकं खायची इच्छा होते, म्हणजे काहीतरी तळीवाळीव किंवा जास्त गोड किंवा असे मसालेदार जेवण जेवायला आवडत नाही आहे. तर साधं सिंपलच मी बनवत आहे. तसं तर आमचा उपवास नाही, तरी पण आपला रोजचा स्वयंपाक साधा सिंपलच असतो. तर बाबा खालीच आहेत, काहीतरी करत आहेत. तर बाबांनी जे तीन चार दोडके तोडून आणलेले दिनेश आणि बाबा, म्हणजे वरती त्या बोरीच्या झाडावरती ती वेल गेलेला आहे, ते येतच नाही, एकट्याला जमतच नाही आहे. तर दोघांनी इथं तीन चार दोडके काढून आणलेले आहेत. तर आज हे मी मिक्स भाजी बनवत आहे, खूप छान बनते. तर इकडे मी पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कांदे खूप सारे घेतलेले आहेत, टोमॅटोही घेतलेले आहेत आणि दोडकेही. मी सगळे भाज्या अगोदर चिरून घेते, म्हणजे तयारी करून घेते आणि मिक्स भाजी मी बनवणार आहे. खूप छान बनते आणि हलकं फुलकं जेवण चांगले असतं, म्हणजे जास्त मसालेदार किंवा हेवी जेवण ना मला आवडत नाही. एकदम साधं सिंपल छान अशी झणझणीत भाजी, ज्वारीची भाकर, सोबत ताक असावं. यापुढे ना फाईव्ह स्टार हॉटेलमधले जर आणतील तर मला आवडणार नाही आणि घरामधले बाकीचे असेच आहेत, त्यांना पण जास्त मसालेदार जेवण आवडत नाही, साधं सिंपलच बनत असतं. तर इकडं सगळ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि जे कचरा कुचरा झालेला आहे ना, म्हणजे निवांत खाली बसून मी सगळं चिरलेलं आहे, त्यामुळे खालीच पूर्ण कचरा झालेला आहे. तर सगळं अगोदर कचरा मी भरलेला आहे आणि इकडं कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर सगळी तयारी झालेली आहे. आता पटकन मी भाजीला फोडणी देते आणि वरण भात बनलेले आहे. आमच्या राजकुमारचं जेवणही झालेलं आहे. म्हणजे कॉलेजला जायचं होतं आज, पण गेला नाही. म्हणत आहे एस टी बंद आहे, नदीहून पाणी म्हणजे फुलाहून पाणी जात आहे, हे तर पाण्याचं कधी गोंधळ संपणार आहे काय माहिती. आता पाऊस थांबलेला आहे पण पाणी थांबत नाही सगळीकडून, म्हणजे कुठून तरी सोडत असेल, त्यामुळे सगळ्या नद्या भरून आहेत आणि फुलावरून पाणी जात आहे. आणखीनही एसट्या इकडं चालू नाहीत आणि काही ठिकाणी तरी रोड फुटून गेलेले आहे, रस्ताच राहिला नाही, इथून तिथून एकसारखं झालेलं आहे ते. तर असं इकडे ठेवलेली आहे कढई गॅसवरती आणि लसूण वाटून घेत आहे. इकडे आमची चर्चाही सुरू आहे, म्हणजे काहीतरी काही दिवसभर चालतच असतं. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, खूप सारं लसूण टाकलेलं आहे. परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा. म्हणजे जास्त गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे याला. टाकून मी थोडंसं परतून घेतलं, नंतर या दोडक्याच्या फोडी टाकल्या, टोमॅटो टाकलं. म्हणजे कुठल्याही वस्तू तेलामध्ये जास्त तळायच्या नाही, फक्त मिक्स भाजी बनत आहे, खूप छान बनते. कधी करून बघा तुम्ही, खूप छान बनते. तर इकडं कांदा आणि हिरवी मिरची मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. नंतर मी दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत, परतून घेऊया. आता टोमॅटो आणि कोथिंबीर मी संग संग टाकणार आहे आणि बेसिक मसाले टाकायचे, यामध्ये जास्त हे ते मसाले मी टाकणार नाही आहे. लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची यामध्ये जास्त घेतलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर आणि थोडंसं धना पावडर टाकलेला आहे आणि थोडासा मी मसाला टाकलेला आहे, म्हणजे सुहाना मसाला आहे हा, बिलकुल अर्धा चमचा टाकलेला आहे. याचा जास्त वास येत नाही आणि भाजीला टेस्ट पण छान येतो. टाकून मी परतून घेतले, कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेऊया आणि कमी गॅसवरती झाकून ठेवायचं. यामध्ये पाणी किंवा म्हणजे शेंगदाण्याचं वाटण वगैरे मी टाकलेलं नाही आहे, फक्त अशीच भाजी खूप छान बनलेली आहे. तर झाकून ठेवले कमी गॅसवरती, जोपर्यंत की भाजी बनेल तोपर्यंत मी थोडंसं वातावरणाचा एन्जॉय घेऊन येते. मला ना केव्हापासून वाटत आहे की बाहेर बसावं, वातावरण खूप छान झालेलं आहे आज, म्हणजे कवळं कवळं ऊन आणि छान अशी गार हवा. आणि गेट वगैरे बाहेरचं आणखीन आम्ही झाकलेलं नाही, ते उघडंच आहे, छान वाटत आहे, हवा छान येत आहे. त्यामुळे ना चेअर टाकून मी इथंच थोडा वेळ बसलेली होती जोपर्यंत की भाजी बनेल. जसं मी तुम्हाला म्हणलं ना, आज थोडंसं आळस आलेलं आहे, मला काहीच काम करायचं मन नाही आहे, त्यामुळे म्हटलं आज असू दे, म्हटलं दररोज तर धावपळ आपण करतच असतो, थोडंसं निवांत बसूया. तर इकडं <laughs> निवांत मी वातावरणाचा एन्जॉय घेत बसलेले आहे. आता परत आलेले मी माझ्या जागेमध्ये. तर इकडे भाजी एक वेळा मी परतून घेतली, जेही पसारा झालेला आहे ते सगळा मी उचलून ठेवते. अगोदर दूध गरम करायला ठेवते आणि देवपूजा करायची आहे मला. म्हणजे आज देव उचलून पूजा करायची असते आपल्याला. काल पण देव उचलूनच मी केलेली होती, पण देव मी क्लीन केले, म्हणजे पितांबरी लावून किंवा भैया पावडर लावून घासून स्नान घातलेलं नाही आहे. काल खूप गोंधळ होता, तर म्हटलं आज निवांत करूया. आणि ह्या डब्यामधलं धना पावडर संपलेलं आहे, मसाला डब्यामधलं, तेही मी काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही विचारत होता ताई दीपक कधी येणार आहे, म्हणजे किती तारखेला येणार आहे, तर दीपक दीपावलीला येणार होता, पण त्याला सुट्टी भेटत नाही. तो पण खूप प्रयत्न केला की अठरा तारखेला यायचं आहे मम्मी म्हणून सांगत होता, पण सुट्टीच भेटली नाही त्याला. आता बघूया, आता तारीख काही फिक्स झालेली नाही, कारण सुट्टीच देत नाहीत. आता त्यांच्या हिशोबानंच ते तारीख वगैरे फिक्स करून तो येईल, कारण आता अठरा तारीख फिक्स झालेली होती पण ते सुट्टीच देत नाही आहेत. आणि दीपावली पण अठरा तारखेपासूनच सुरू होणार आहे. पण आता काय करावं, नाविलाज आहे, सुट्टी भेटत नाही आहे दीपकला. मी पण खूप वेट करत आहे, खूप दिवस झाला दीपक जाऊन. दसऱ्या दिवशी तर खूप आठवण येत होती दीपकची. जेव्हा दिनेश कपडे घालून रेडी झाला बाहेर जात होता ना, तेव्हा मला दीपकची खूप आठवण येत होती. म्हणजे वर्षाला दोघा भावांची मस्ती सुरू असायची, कशावरून तर कशावरून काहीतरी चर्चा सुरू व्हायची, त्यामध्ये बोलण्यामध्ये त्यांची भांडणे व्हायचे, लगेच एकच व्हायचे दोघंजण, कपडे घालायचे, मला हे घ्यायचं आहे मला ते घ्यायचं आहे सुरू असायचं. आणि दोघंजणी जायची सोनं वगैरे देण्यासाठी, खूप छान वाटायचं. म्हणजे त्यामध्ये ना जास्त त्यांची मस्तीच असायची. पण यावेळेस ना खूप सुनं सुनं मला वाटत होतं, कारण दीपक दूर आहे आणि दिनेश रेडी होऊन गेला त्याच्या मित्रासोबत, मग घरामध्ये एकदम सुनं सुनं मला वाटत होतं खरं दसऱ्या दिवशी. असं वाटतं ना, मी दररोजचं तर ठीक आहे कामावरती असू दे, पण सणावाराला सगळेजण एकत्र असले ना खरंच छान वाटते. सणवारच आहे जे आपल्याला एकत्र करून ठेवतात, म्हणजे एका ठिकाणी घेऊन येतात. पण दीपकला आता दीपावलीला पण सुट्टी देत नाहीत, हे एक छान वाटत होतं की दीपक दीपावलीला तर येईल, पण आता काय करणार, नाविलाज आहे. म्हणत आहे मम्मी सुट्टी भेटत नाही, दीपावली करूनच मी येणार, आता कधी येणार काय माहिती. तर इकडं ज्वारीचं पीठ संपलेलं होतं डब्यामधलं आणि पीठ दळून मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं होतं, तिकडच्या किचनमध्ये. तर पीठही काढलेलं आहे. आता भाकरी बनवायच्याच होत्या, तर थोडंसं पीठ खाली सांडासांडी होतं भरத்த वेळेस, तर म्हटलं किचन काउंटरच ठेवून हे पीठ भरायचं. डबा वगैरे मी क्लीन करूनच पीठ भरलेलं आहे, यामध्ये थोडंफार खाली सांडलेलंच आहे. तर आता भाकरी बनवून घेते. पीठ काही मी चाळून ठेवलेलं नाही, जेव्हा मला भाकरी करायची आहे त्याच वेळी मी चाळून घेत आहे. तर इकडं पीठ मी चाळून घेत आहे, तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि पीठ चाळून झालेलं आहे. अगोदर मी भाकरी करते, म्हणजे तूप दोडक्याची म्हणजे मिक्स भाजी मी बनवलेली आहे आणि बाबांचंही आवरलेलं आहे तोपर्यंत. आता मी भाकरी बनवते. वरण भातही मी सकाळी लवकरच केलेला आहे. सगळ्यांचं जेवण खाणं एक वेळचं झालेलं, फक्त राहिलेले बाबांचं. आणि बाबा फक्त वरण भातच खाणार नाही, त्यांच्यासाठी पूर्ण स्वयंपाक लागतो, जसं भाकर भाजी वरण भात. वरण भातही तितके आवडत नाही आहे त्यांना, फक्त भाकर भाजीच लागते. तर इकडं पीठ मी मळून घेतलेलं आहे, तोपर्यंत तवा पण छान गरम झालेला आहे. आणि इकडं जशी पाहिजे भाकर तशी थापून घेते, म्हणजे पातळ जाड. बाबांना थोडीशी जाडच भाकर लागते म्हणून मी इकडं जाडच बनवलेली आहे. आणि तव्यावरती थोडंसं पीठ पडलेलं होतं चाळते वेळेस, तवा पूर्णपणे पुसून घेतलेला आहे आणि भाकर टाकलेली आहे. आता पाणी लावून भाकर जी आहे ना पलटून घ्यायची आहे आणि घडीघडी आलट पलट करायचं नाही आपल्याला, एका साईडला भाकर व्यवस्थित सेकून घ्यायची आहे आणि मगच पलटायचं आहे. एकदम छान मऊसूत भाकर म्हणून तयार होते. तुम्ही म्हणत होता परातीत भाकर म्हणा, तर प्रत्येक वेळी मी म्हणत असते परातीत भाकर बनवायला मला जमत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट किचन काउंटरवर बनवत असते. तिकडे अशाच प्रकारे सगळ्याच भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत आणि बाबांना जेवायलाही मी वाढलेलं आहे. आता देवपूजा करून घेऊया. तर खूप दिवसाचा गॅप झालेला आहे, तर देवारा पण थोडासा असा झाला ना, एकदम चिकट चिकटपणा आलेला आहे. म्हणजे धूप दिवा आपण जास्त प्रमाणात लावतो तेच सगळे असे डाग पडले, चिकट झालेले आहे. तर आज तर नाही, आता उद्या मी पूर्ण देवाची डीप क्लिनिंग करणार आहे, कारण आज थोडासा लेट झालेला आहे आणि जसं मनात नाही म्हणे कामं होत आहेत, करायचं मनच नाही, आज जबरदस्ती सगळी कामं होत आहेत. तरी पण बघा आता मनात असो किंवा नसो आपल्याला सुट्टी तर भेटणार नाही, कामं तर करणं गरजेचं आहे. तर मला आणखीन घटी काढायचं आहे, पण अगोदर मी देव उचलून किचन काउंटर ठेवत आहे. आणि तुम्हाला मी म्हणलेलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये ताई मी देवारा काढणार आहे, तर तुम्ही म्हणत होता ताई देवारा काढू नको, पण खूप स्पेस धरत आहे, देव त्यामध्ये अर्धेच बसत आहेत, म्हणजे अर्धे देव तरी मी खालीच ठेवत आहे, असं होत आहे, फक्त अडचण होत आहे देवाऱ्यामध्ये, म्हणून मी ती देवारा काढणार आहे. आणि म्हणतही असतात की देवाऱ्यात देवारा ठेवू नये, म्हणूनही मी काढत आहे. म्हणजे अगोदर मी काढलेलं होतं, नंतर मला वाटलं की ते यूजमध्ये येत नाही, ठेवल्या ठेवल्या तिथंच खराब होत आहे, म्हणून मी परत ठेवलेलं होतं. पण आता वाटतं की खूप अडचण होत आहे, म्हणून मी देवारा यावेळेस मी काढणार आहे. काढल्यानंतर तुम्ही बघा खूप छान दिसेल. तर इकडं आता मी घटी काढत आहे. अगोदर मी फुलारी काढलेली आहे, कडकण्या वगैरे जी आपण बांधलेली होती कडकण्याची माळ, ते मी काढून घेतलेले आहे. फुलारी रिकामी करून घेतली आणि पंतीही काढलेली आहे. पण अखंड ज्योत जी मी प्रज्वलित केलेली होती तर ती शांत झालेली नाही, तशीच आहे. तर तसंच मी उचलून ठेवलेलं आहे, म्हणजे निवांत ती शांत होईल. म्हणजे असं म्हणतात की दीप शांत करू नये कधीही, तर ते निवांत शांत होईल तसं उचलून मी किचन काउंटरवर ठेवलेलं आहे. आणि फुलारीचं सगळंच मी इकडं फुलं वगैरे जी आपण बांधलेली होती, आंब्याचे पानं वगैरे सगळे मी काढून इथं घटामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे घट ना आपल्याला एकतर शेतात नेऊन ठेवायचं असतं, नाहीतरी पाण्यामध्ये विसर्जन करायचं असतं याचं. तर इकडे बाहेर आणून ठेवलेलं आहे, म्हणजे दिनेश नंतर घेऊन जाईल. आज तसं तर घरीच आहे, तो गेलेला नाही आहे कॉलेजला, कॉलेज आहे पण तरी पण गेला नाही, कारण एसट्या बंद आहेत. ते एसट्याचं खूप अडचण झालेलं आहे, खूप दिवस झाले इकडे एसट्या बंद आहेत, त्यामुळे दिनेशच्या सुट्ट्या खूप होत आहेत. तर इकडं घट मी सगळं उचलून बाहेर नेऊन ठेवलेला आहे. आता किचनवरती खूप सारा पसारा झालेला आहे, म्हणजे देवही मोजून तिथंच ठेवलेले आहेत. परत फुलारी, पंती, तांबे जी आता पूजेची सामग्री होती, आरती वगैरे सगळं मी तिथंच ठेवलेले आहे. सगळं मी निवांत क्लीन करून घेणार आहे. अगोदर मी इकडे देवारा पुसून घेतलेला आहे पूर्णपणे, म्हणजे देवाची डीप क्लिनिंग काही मी आज केलेली नाही आहे. मी जसं तुम्हाला म्हणलं लेट झालेलं आहे, त्यामुळे मी उद्या करणार आहे. तर इथं फक्त मी पुसून घेतलेले आहे, म्हणजे वरची वरची साफसफाई जशी म्हणतात ना तशी मी केलेली आहे. फुलारी वगैरे जेही थोडाफार पसारा आहे ते नेऊन मी तिकडं ठेवत आहे, म्हणजे नंतर मी हे सगळं डब्यात भरून ठेवणार आहे. आणि ही नवीन ब्लाऊज पीस ही शिवून घ्यायची असते आपल्याला, तर हे साडीमधले ब्लाऊज पीस आहे. तर बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल, म्हणजे शिवायला दिल्यानंतर ती ताई लवकर देत नाही, एक एक महिना तिकडेच ठेवून घेतात, ती विचार करून एक एक वेळा मी देतच नाही आहे. तर असं इकडे देवांना स्नान घातलेलं आहे आणि आता देवारा तरी मी काढलेला आहे स्टीलचा, आणि देव मी डायरेक्ट असं देवाऱ्यावरतीच ठेवलेले आहे, म्हणजे आसन अंतरलेल्या आसनावरती देवांना मी विराजमान केलेले बघू शकता. जास्त स्पेस धरलेले नाही आहे, सगळ्या मूर्त्या छान बसलेल्या आहेत. म्हणजे अगोदर कसं त्या स्टीलच्या देवाऱ्यात थोडेसे देव बसायचे आणि थोडेसे खाली, कारण पूर्ण त्यामध्ये बसतच नाही आहेत, देवं जास्त आहेत. तर अगोदरच मी हळदी कुंकू लावलेला आहे देवांच्या मूर्तींना आणि विराजमान केलेला आहे.
आणि फुलं वाहिलेले आहेत, म्हणजे झेंडूची फुलं थोडीफार आणलेली होती, स्वास्तिकची घेऊन आलेली आहे, सदा फुले आणलेली आहे. त्याचा कलर खूप आवडतो मला. काही ताई म्हणत होते की ते देवाला वाहू नये, पण काही नाही, अगोदर आम्ही हेच फुलं वाहायचे. छान असतात, हलके असतात, देवाच्या डोक्यावर पण बसतात आणि कलर खूप छान असतं याचं. तर ही आहे आजची देवपूजा. आणि घट वगैरे उचलून मी बाहेर ठेवलेला आहे. तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे आणि सिलेंडर संपलेलं होतं, म्हणजे गॅस संपलेलं होतं, दोन तीन दिवस झालं. सणा दिवशी गॅसचाही गोंधळ होता, त्या दिवशी संपलं ते, मग चेंज करून मी ठेवलेलं होतं. तर इकडं रिकामं सिलेंडर दिनेश घेऊन जात होता, तितक्यात बाईकला काय झालं काय माहिती, चालतच नव्हती. म्हणत होता याला नीट करून घेऊन ये, आणि येते वेळेस भरलेलं सिलेंडर घेऊन आलेले, म्हणजे कार्ड वगैरे सोबत नेलेला होता. तर नंतर ते सिलेंडर तर जे खाली झालेले ते नेऊन द्यायचं आहे. आणि काहीतरी खायचं मन आहे, म्हणजे दोन तीन दिवस झालं दिनेशची तब्येत ठीक नव्हती अगोदर, त्यामुळे जेवण व्यवस्थित करत नाही आहे. तर म्हणत आहे मम्मी काहीतरी तिखट चटपटीत खावंसं वाटत आहे, तर आता बघूया त्याच्यासाठी काहीतरी बनवूया. तोपर्यंत मी दिले शेंगदाण्याचे लाडू, मी काल बनवलेले होते, पण काल कुणीच खाल्लं नाही ते लाडू, तसेच मी डब्यात भरून ठेवलेले होते. आणि दिनेशलाही काही खायचं मन झालेलं होतं, तर म्हणलं हे शेंगदाण्याचे लाडू खा, काल मी बनवलेले, तर तेच खायला घेतलेलं आहे. आणि इथं काय हेडफोन हे ऑनलाईन ऑर्डर केलेले होते, तर ते आलेले तेच दाखवत आहे. आणि काही याच्या मित्राचे पण आणून ठेवले होते, म्हणजे तीन चार डबे आहेत असे, दोन खराब झाले त्यामधले आणि दोन चालू आहेत, ते दाखवते मम्मी. आणि जे दिनेशनं ऑर्डर केलेलं होतं, तर इथं बेड्स बघू शकता, हे चार चार आहेत एका डब्यामध्ये. तर आता ते कुठं कुठं लावायचे <laughs> तेच म्हणत आहे, दोनच कान आहेत, आणखीन दोन कानं कुणाचे आणणार आहेस, चार चार ऑर्डर केलेलं आहे तेच दाखव. तर ही सगळी कामं आवरली आणि बघू शकता पूर्ण घरची काय अवस्था झालेली आहे. तर हे सोफ्याचे कवर वगैरे सगळे झटकून आतर ते पूर्ण घरात झाडू मारून घेते, फरशी पुसायचे खूप सारी कामं आहेत आज ताईंना. तर असं हे सगळी कामं होत राहतील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तर इकडे सोफ्याचे कवर वगैरे सगळे झटकून मी टाकलेले आहेत आणि जे इस्त्रीचे कपडे आहेत ते काल मी अर्धवट केले, आणखीन राहिलेले आहेत, ते मला आज इस्त्री करायचे आहेत. बघूया झालं तर मी करणार आहे. हवा खूप आहे, वातावरण पण छान झालेलं आहे आणि कपडेही धुवून झालेले आहेत.